अभियंता दिनानिमित्त शनिवार बाजार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कराले परिसरात सोमवारी 23 सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिर पार पडले. या रक्तदान शिबिरामध्ये 58 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, नीलकंठ पाचंगे, दत्तू शेवाळे, कार्यकारी अभियंता संजय पाटील यांची उपस्थिती होती.
विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम हे भारताचे पहिले अभियंते म्हणून ज्यांनी आपल्या भारतभर अनेक धरणे, अनेक रस्ते, अनेक पुलं जे बांधायचं जे मोलाचं कार्य केलेलं आहे, असे सर विश्वेश्वरय्या मोक्षगुंडम यांचा जन्मदिन 15 सप्टेंबर अभियंता दिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. या अनुषंगाने त्या अभियंता दिनाच्या निमित्ताने आज 23 सप्टेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग परभणीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागात अंतर्गत कार्यरत असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, छोटे मोठे कंत्राटदार व इतर जे कुणी त्या या कार्यालयाशी, या विभागाशी संबंधित सर्व लोकांना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने आवाहन करून आज भव्य असा रक्तदान <clears throat> शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या
लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
लोकनायक न्यूज.